नमस्कार जैतु जेतु जेतु इंदुराश्रम ही यूट्यूब चॅनल सादर करत आहे श्री नवनाथ कथासार गोरक्ष जालंदर चरपटाश्च अडबंग कानिफ फमचिंदराद्या चौरंगी रेवानक भरत्री संूम्या बभू नवनाथ सिद्धा श्री नवनाथ कथासार या शृंखलेमध्ये आज आपण पाहूया अध्याय पंधरावा गोरक्ष जालंधर भेट कानिफांनी शिष्यांची परीक्षा घेतली कानिफ मारुती युद्ध आणि मचिंद्रांची भेट या अध्यायाची फलश्रुती आहे घरातील भांडणे नाहीशी होतील अध्याय पंधरावा घटक एक गोरक्ष जालंदर भेट श्री गणेशाय नमः बद्रीकाश्रम क्षेत्री गोरक्ष हे दोघेही वेगवेगळ्या स्थानी तपश्चर्या करत होते पण त्या दोघांनाही परस्परांची काहीच माहिती नव्हती बारा वर्षांची तपश्चर्या पूर्ण झाल्यावर त्यांनी यथासांग उद्यापनी केली आणि आपापल्या गुरूंच्या शोधार्थ निघाले कानिफ उत्तरेकडे गेले तर गोरक्षांनी मचिंद्रनाथांचा शोध घेत पूर्व आणि दक्षिण प्रदेशात अविरत तपास सुरू केला त्यांना गुरूंचा वियोग अगदी असह्य झाला होता ते अहोरात्र भ्रमण करत आणि गावोगावी नाथजींची चौकशी करत पुढे जात होते पण त्यांचा कुठेच पत्ता लागत नव्हता फिरत फिरत गोरक्ष बंगाल देशातील हेलापट्टणा झाले त्यावेळी त्यांचा जती वेश पाहून नगरवेशीवरील द्वार रक्षकांनी नमस्कार करून त्यांची विचारपूस केली तेव्हा त्यांनी यथोचित वर्णन करून मच्छिंद्रनाथांविषयी चौकशी केली असता ते म्हणाले महाराज तुम्ही सांगता त्यांच्याविषयी आम्हाला काहीच ठाऊक नाही पण काही काळापूर्वी जालंधर नावाचे एक साधू येथे आले होते ते निस्पृह तेजस्वी व दयाळू होते गाई गुरांना चारा घालण्यासाठी ते नित्य नेमाने रानातून गवत कापून आणत असत आणि त्यांच्या बाबतीतले एक आश्चर्य सांगायचे तर त्यांनी आणलेला गवताचा भारा त्यांच्या डोक्यावर अधांतरीच राहत असे ते ऐकून नाथजी संभ्रमात पडले आपले गुरुच नाव बदलून येथे राहून गेले असावेत असा तर्क करून ते म्हणाले ते जती येथे कधी आले होते किती दिवस राहिले मग ते, ते, ते कोठे गेले द्वाररक्षक म्हणाले गे या घटनेला दहा वर्षे होऊन गेली आहेत ते साधारणत वर्षभर येते होते गल्ली बोळात भिक्षा मागून ते उकिरड्यावर पडून राहत असत पुढे ते कोठे गेले केव्हा गेले याचा कोणालाही थांग पत्ता लागला नाही ते ऐकून गोरक्षांचे हृदय भरून आले सद्गुरुनाथा या पाडसाला एकाकी टाकून आपण कोठे गेलात आता मी काय करू तुम्हाला कोठे शोधू असा हंबरडा फोडून ते व्याकुळतेने रडू लागले त्यावेळी त्यांची शोचनीय अवस्था पाहून द्वाररक्षकांनाही वाईट वाटले त्यांनी मृदू शब्दांनी त्यांचे सांत्वन केले आणि ईश कृपेने तुम्हाला तुमचे गुरु नक्की भेटतील असे सांगून भिक्षेसाठी नगरात पाठवले हे लापट्टनात प्रवेश करून गोरक्ष भिक्षा मागत हिंडू लागले फिरत फिरत ते जेथे जालंदरांना पुरले होते तेथे ते आले आणि रिकाम्या घरासमोर उभे राहून अलख निरंजन अशी गर्जना केली त्या समयी त्या घरातून कोणीच बाहेर आले नाही पण भूगर्भातून आदेश हा शब्द स्पष्ट ऐकू आला तो ऐकून त्यांना मोठे आश्चर्य वाटले ते म्हणाले आदेश करणारे जती महाराज आपण कोठे आहात आपले नाव काय तेव्हा भूमीतून उत्तर आले हे जती मी जालंधरनाथ असून येथे भूगर्भात आहे आता आपल्याविषयी काही सांगा ते म्हणाले मी श्री गुरु मचिंद्रनाथांचा शिष्य गोरक्ष आहे आता लोक उद्धाराचे कार्य सोडून तुम्ही भूमिकाली का का आहात हे सांगितले तर बरे होईल तेव्हा जालंदरांनी त्यांची ही अवस्था कोणी केली का केली त्याविषयीची सर्व हकीकत सांगितली त्या ते व्रत ऐकून गोरक्ष संतापाने लालबुंद झाले आणि म्हणाले नाथजी तुमचा अधिकार न जाणता तुम्हाला जमिनीत गाडणारा हा मूर्ख गोपीचंद यापुढे कसा राज्य करतो तेच मी पाहतो तुम्ही मला नुसती आज्ञा करा मी त्याची क्षणात वाट लावतो तेव्हा त्यांना परावृत्त करताना ते म्हणाले गोरक्ष स्वतःला आवरा गोपीचंदाला धडा शिकवण्याची ही वेळ नाही जे झाले ते नाथ पंथाच्या हिताचेच झाले आहे पुढील प्रवासात माझे शिष्य कानिफ तुम्हाला भेटलेच तर त्यांना माझ्याविषयी सांगा ते राजाचे कल्याण करतील मला येथून बाहेर काढतील आणि नाथपंथाचा महिमा वाढवतील त्यांचे म्हणणे मान्य करून नाथजींनी स्वतःला आवरले आणि त्यांचा आदेश करून गाव सोडले यात्रा करत करत ते जगन्नाथपुरीस गेले घटक दुसरा कानिफांनी शिष्यांची परीक्षा घेतली गोरक्षांप्रमाणेच कानिफही जालंदरनाथांचा शोध घेत प्रवास करत होते ते जेथे जात तेथे लोकांना सन्मार्गाचा उपदेश करत त्यामुळे अनेकांनी त्यांचे शिष्यत्व पत्करले होते अशा सातशे शिष्यांसह प्रवास करत ते पूर्वेकडील स्त्री राज्यापाशी आले तेथे जाणारा कोणीही पुरुष वाचत नाही हे सर्व श्रोत असल्याने त्यांच्या शिष्यांपैकी कोणालाही पुढे जाण्याचा धीर झाला नाही ते गटागटाने चर्चा करू लागले त्यात कोणी नाथजींना त्यांच्या उद्देशापासून परावृत्त करण्यासाठी प्रयत्न करावा असे मत मांडले तर कोणी येथून पळून जाण्यातच शहाणपणा आहे असे सांगितले कोणी गुरुनिष्ठेवर भर दिला तर कोणी स्वतःहून संकटात जाऊ इच्छिणाऱ्या आपल्या गुरूंच्या नावाने बोटे मोडू लागले ती कुजबुज ऐकून कानिफांनी त्या भित्र्या शिष्यांच्या मनात धैर्य आणि आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी आपले सामर्थ्य दाखवण्याचे ठरवले त्यांनी चिमूटभर विभूतीवर प्रयोग करून तिच्या योग्य बाकी सर्व दिशा टाकल्या मग आपल्या सर्व शिष्यांना जवळ बोलावून म्हणाले तीर्थांची यात्रा करून येण्याचा माझा निश्चय अटळ आहे तेथे मारुतींच्या भूपकाराने पुरुष मरतात हे जरी खरे असले तरी माझ्या गुरुंवर श्रद्धा ठेवून मी तेथे जाणार आहे म्हणून तुमच्यापैकी ज्यांना माझ्याबरोबर यायचे असेल त्यांनी यावे आणि ज्यांना जीवाची भीती वाटत असेल त्यांनी खुशाल इथून परत जावे ते ऐकून त्यांच्या शिष्यांना खूप बरे वाटले त्यांच्यापैकी सात निष्ठावंत शिष्य सोडले तर बाकीचे सर्वजण बरे झाले वाचलो आपण असे म्हणत आल्या वाटेने परत निघाले कोसभर अंतर जाताच स्पर्शास्त्राच्या प्रभावाने ते जमिनीला चिकटून राहिले त्यांना पुढे जाताच येईना त्यांनी खाली वाकून आपले पाय हातांनी सोडवण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्या हातही चिकटून बसले आणि ते सर्व ओनवेच राहिले इकडे त्यांची अवस्था जाणून नाथजींनी आपल्या सात शिष्यांना विभक्तास्त्र मंत्रून विभूती लावली आणि जमिनीवर ओनवे उभे राहिलेल्या मंडळींच्या पाठीवर एक एक दगड ठेवून या असे सांगितले त्यांच्या आज्ञेने ते सातही शिष्य त्या शेकडो शिष्यांकडे आले तेव्हा त्यांना पाहून ते सर्वजण अतिशय लज्जित झाले आणि आम्ही चुकलो आम्हाला या भयंकर शिक्षेतून सोडवा असा आक्रोश करू लागले त्या समयी त्या सातही जणांनी सर्वांची चांगलीच कानूगाडणी केली आणि प्रत्येकाच्या पाठीवर एक एक दगड ठेवून माघारी वळले स्पर्शास्त्राच्या प्रभावामुळे ते दगडही तेथेच चिकटून राहिले त्यांचे ओझे असह्य होऊन ते हो अधिकच संत्रस्त झाले आणि मोठ्याने ओरडून क्षमायाचना करू लागले त्यावर ते सातजण म्हणाले गुरुजी स्त्री राज्यातून परत आल्यावरच तुम्हाला सोडवतील तोपर्यंत प्राप्त फळ भोगत राहा तुम्हाला गुरूंच्या ऐवजी प्राण श्रेष्ठ वाटला आणि त्यांना सोडून तुम्ही निघालात मग आता कशाला तळमळता आता तेच तुमचे काय करायचे ते ठरवतील मग ते सातही शिष्य कानिफांपाशी आले आणि आपल्या गुरुबंधूंची दयनीय अवस्था सांगून म्हणाले महाराज त्या सर्वांचा तुमच्याबद्दलचा भ्रम दूर झालेला आहे आता तुम्हाला सोडून ते कुठेही जाणार नाहीत केली एवढी शिक्षा पुरे झाली आता दया करून त्यांना मुक्त करा ते ऐकून त्यांचे मन द्रवले त्यांनी विभक्तास्त्र मंत्रून त्यांना भस्म दिले ते त्यांनी सर्वांच्या भाळी लावताच ते सर्वजण मुक्त झाले आणि नाथांचा जय जयकार करत त्यांच्यापाशी आले त्यांनी मनपूर्वक क्षमा मागितली तेव्हा त्यांनीही त्यांचा पुनश्च स्वीकार केला मग आपल्या समस्त शिष्यांसह ते पुढे निघाले सायंकाळच्या सुमारास ते स्त्री राज्याच्या सीमेवर आले आणि विश्रांतीसाठी तेथेच वस्तीस राहिले घटक तिसरा कानिर आणि मारुती युद्ध आणि मच्छिंद्रांची भेट त्या रात्री मारुती भुपकार करण्यासाठी सेतू बंधाहून स्त्री राज्याकडे जात होते त्याच्या हद्दीत प्रवेश करताच ते कानिफांनी प्रेरलेल्या स्पर्शास्त्राच्या तावडीत सापडले ते अस्त्र त्यांचे पाय ओढू लागले पण त्या महाबलवान कपिवर यांनी त्याला जुमानलेही नाही ते तसेच पुढे निघाले सीमेवर त्यांना नाथपंथी लोकांचा जथ्था दिसून आला आणि त्यांच्यापैकीच कोणी प्रतापी वीराने स्पर्शास्त्राची योजना केली असावी अशी त्यांची खात्रीच झाली त्यावेळी ही मंडळी राजधानीत प्रवेशली तर मच्छिंद्रनाथांना बोध करून आपल्याबरोबर घेऊन जातील आपण त्यांना महेत प्रयासाने येथे आणले आहे ते यांच्याबरोबर गेले तर मोठीच पंचायत होईल मैनाकिनीही दुःखी होईल म्हणून पुढचा अनर्थ टाळण्यासाठी त्यांना येथूनच घालून दिले पाहिजे असा विचार करून त्यांनी महाभयंकर आणि प्रचंड रूप धारण करून गगनभेदी गर्जना केली ती ऐकून घाबरलेले कानिफ शिष्य आपल्या गुरूंच्या आश्रयाला गेले त्यांनी सर्वांना धीर दिला आणि मारुतींचा प्रतिकार करण्यासाठी सज्ज झाले त्यांनी वज्रास्त्र मंत्र म्हणून चिमुटभर भस्म त्यांच्या दिशेने भिरकावले तेव्हा त्यांनी संतापाने मोठाले पर्वत आणि शिळा फेकल्या पण वज्रास्त्राने त्यांचे चूर्ण केले तेव्हा त्यांनी मुष्टी प्रहार करून ते अस्त्रच निष्प्रभ केले ते पाहून चिडलेल्या नाथजींनी त्यांच्यावर कालिका वासव अग्नी आणि वायू अशी चार अस्त्रे एका मागोमाग सोडली त्या ते अस्त्रांनी त्यांच्यावर चहू कडून हल्ला चढून त्यांना पुरते जर्जर करून सोडले त्यावेळी त्यांनी कालिकास्त्र आणि वासवास्त्र यांना आपल्या हातांनी थोपवून धरले अग्नीला शेपटीने गुंडाळले आणि वायूला मी तुमचाच पुत्र असल्याने मला त्रास देऊ नका अशी विनंती केली ते ऐकून वातास्त्र क्षीण झाले मग नाथजींनी मोहनास्त्र सोडले पण मारुती वज्रदेही असल्याने त्याचा फारसा प्रभाव पडला नाही ते किंचित भ्रमिष्ट झाले ते पाहून अग्निने त्यांचे पुच्छच पकडले तेव्हा त्यांनी ते क्षणाचाही विलंब न करता त्याला समुद्रात बुडवले त्या योगे त्याचे पाणी उकळून जलचर मरू लागले तेव्हा त्याने ते स्वतःच त्या अग्नीचे कारण शोधले आणि जलास्त्राच्या सहाय्याने मेघ उत्पन्न करून तो अग्नी शांत केला मोहनास्त्राने भ्रमित झालेले मारुती आपल्या परीने कानिफांचा पाडाव करण्यासाठी प्रयत्नशील होते त्यांनी एका पर्वताला हात घालताच कालिका आणि वासवास्त्राने त्यांना एकाच वेळी मागून पुढून धडक दिली ती असह्य होऊन ते मूर्छित होऊन खाली पडले तेव्हा आपल्या पुत्राची ती अवस्था पाहून वायू स्वतः प्रकट झाले आणि मारुतींना सावध करण्याचा प्रयत्न करू लागले तेव्हा ते पुन्हा उठून कानिफांवर धावले हे पाहून वायूने त्यांचा हात धरला आणि त्यांना दटावत म्हणाले वच हे नाथ मोठे प्रतापी आहेत म्हणून यांच्याशी दोन हात करण्याच्या भानगडीत पडू नका मागे मचिंद्रनाथांनी डोक्यावर पर्वत देऊन तुम्हाला कसे बद्ध केले होते ते आठवा हे कानिफही त्यांच्यासारखेच आहेत म्हणून यांच्याशी सख्य करा त्या बोलण्याला समुद्रानेही अनुमोदन दिले मग तो आणि वायू मारुतींना घेऊन नाथांपाशी आले त्यांनी त्या दोघांचे सख्य करून दिले तेव्हा मारुतींनी त्या सर्वांना मच्छिंद्रनाथांची हकीकत सांगितली त्यांनी कोणत्या उद्देशाने कानिफांशी युद्ध केले तेही सांगितले आणि म्हणाले तुम्ही स्त्री राज्यात जाऊ शकता पण मच्छिंद्रनाथांना कोणत्याही प्रकारचा उपदेश करायचा नाही आणि त्यांना बाहेरही न्यायचे नाही या त्यांच्या म्हणण्याला वायू आणि समुद्र दोघांनीही समर्थन दिले कानिफांनाही ते पटले ती ते अट त्यांनी मान्य केली दुसऱ्या दिवशी नाथजींनी आपल्या समस्त शिष्यांसह स्त्री राज्यात प्रवेश केला तेथील अनेक तीर्थे पाहून ते तीर थे थे शुंग मुरुड या राजधानीच्या शहरी आले तेथील रक्षक स्त्रियांनी मच्छिंद्रनाथांना कानिफनाथ म्हणून कोणी जती आपल्या शेकडो शिष्यांसह तुम्हाला भेटायला आले आहेत अशी वर्दी दिली त्यांनी केलेल्या वर्णनावरून गोरक्षच नाव बदलून आपल्याला न्यायला आले की काय तसे असले तर हिराणी हे ऐश्वर आणि सर्व सुखविलास टाकून आपल्याला जावे लागणार या विचाराने ते व्यथित झाले तथापि चेहऱ्यावर तसे काहीही भासू न देता ते मोठ्या वैभवानिशी त्यांना सामोरे गेले नगरद्वारे येताच कानिफांना पाहून हे आपले गोरक्ष नाहीत हे लक्षात आल्यावर त्यांच्या मनातील हुरहुर क्षणात नाहीशी झाली त्यांनी उत्साहाने त्यांची भेट घेतली मोठ्या आस्थेने त्यांचे नाव गाव पंथ गुरु यांच्याविषयी विचारले आणि हे आपापल्या आप गुरुबंधूंचे जालंदरांचे शिष्य आहेत म्हणून आनंद व्यक्त केला त्यानंतर त्यांना अंबारीतून नगरात आणले आणि त्यांनी आपल्या शिष्यांसह महिनाभर राहावे असा आग्रह करून त्या सर्वांना तेथेच ठेवून घेतले अध्याय पंधरावा समाप्त